विजेता कापूस वाण.
एकच नंबर.
आहे ना?
हो.
चला चला या. दादा, कसं वाटलं विजेता कापूस वाण? दादा, विजेता कसं वाटलं? विजेता कापूस वाण है ना? दादा, काय चांगलं वाटलं विजेतामध्ये? काय चांगलं वाटलं?
बोंड मस्त आहे, झाडे आहे.
झाडे आहेत. दादा, काय चांगलं वाटलं विजेतामध्ये?
चांगली आहे, बोंडही जाड आहे, भारी आहे.
किती एकर लावणार पुढच्या वर्षी?
मी पुढच्या वर्षी 10 एकर.
10 एकर लावणार. धन्यवाद. या, किती एकर लावणार?
मी माझ्यावर एकरच आहे.
बर बर या. नमस्कार दादा, किती एकर लावणार विजेता?
5 एकर लावणार.
5 एकर.
मी 6 एकर लावणार आहे.
दादा, कसा वाटलं विजेता?
ओके मध्ये आहे.
चांगला आहे. दादा, किती एकर लावणार?
मस्त वाटलं. 3 एकर.
3 एकर.
विजेता म्हणजे लवकर येणारे वाण.
आमचे विक्रेता बंधू आहेत. किती पॅकेट आपल्याला दुकानाहून लागतील विकायला विजेताचे?
जवळपास 1000 पॅकेट.
1000 पॅकेट लागतील. धन्यवाद. काका, कसा वाटला विजेता कापूस वाण?
एकदम चांगला आहे.
चांगला आहे. काय खास वाटलं?
एकदम विटही चांगला आहे.
हं?
झडतही चांगला आहे.
आणि कापूस कसा आहे?
कापूस एकदम चांगला आहे.
है ना? सेठजी पण आहे. सेठजी, किती पॅकेट लागतील येणाऱ्या वर्षी विजेताचे? 2000 पॅकेट विजेताचे लागतील. धन्यवाद, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती एकर लावायचं विजेता? हां दादा, किती लावणार विजेता?
4.
काय चांगलं वाटलं विजेतामध्ये?
क्वालिटी, बोंड चांगली आहे.
हां.
क्वालिटी चांगली आहे.
हं?
आणि वजन पण चांगलं आहे.
वजन पण चांगलं आहे. दादा नमस्कार. किती एकर लावणार विजेता?
2 एकर.
2 एकर लावणार. काय चांगलं वाटलं, खास वैशिष्ट्य?
खर्च कमी लागते, स्प्रिंग कमी लागते.
स्प्रे कमी लागतो.
आणि वेट आहे आणि झडतात.
वजन पण चांगलं आहे आणि झडता पण चांगलं येणार.